भातकुली तालुक्यातील चेचरवाडी या गावात दरवर्षीप्रमाणे तुकाराम बीज कार्यक्रम सर्व गावकऱ्यांच्या वतीने घेण्यात येत असतो. परंतु यावर्षी 11 ते 18 मार्च दरम्यान त्रिवेणी कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थांकडून करण्यात आले होते. या त्रिवेणी कार्यक्रमामध्ये गजानन महाराज प्रगट दिन, तुकाराम बीज व महाशिवरात्री या त्रिवेणी कार्यक्रमानिमित्त गावकऱ्यांच्या वतीने शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सप्ताह या तीन कार्यक्रमाचे एकत्र आयोजन करण्यात आले होते. या दैनंदिन कार्यक्रमामध्ये सकाळी काकड आरती 9 ते 11 व दुपारी 2 ते 5 तुकाराम गाथा पारायण प्रवक्ते विष्णू महाराज कुपटे यांच्या मधुर वाणीतून, तसेच दररोज रात्री 7 ते 10 शिवमहापुराण कथा कथाकार महंत श्री 108 परमपूज्य गुरुवर्य दासगिरी महाराज यांच्या मधुर वाणीतून, तसेच 17 मार्चला सकाळी गावातील गाथा मिरवणूक काढण्यात आली. त्या मिरवणुकीचे स्वागत करण्यासाठी प्रत्येक घरासमोर रांगोळी व श्रीचा फोटो ठेवण्यात आला होता. या मिरवणुकीमध्ये पंचक्रोशीतील दिंड्या सहभागी झाल्या होत्या. तसेच हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांनी सहभाग घेतला होता. 18 मार्च रोजी सकाळी काल्याचे कीर्तन कीर्तनकार हरिभक्तपरायण श्री ज्ञानेश्वर भांडे महाराज, मठाधिपती सामदा काशीपूर यांच्या मधुर वाणीतून होऊन नंतर महाप्रसाद वितरण करून या शिवमहापुराण कथा ज्ञान यज्ञ सप्ताहाची सांगता करण्यात आली. या सप्ताह कार्यक्रमासाठी गावातील युवकांनी व प्रत्येक नागरिकांनी अथक परिश्रम घेतले. AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.